त्याच्यावर अनेक गुन्हे आहेत पहिले, परंतु आजच्या मोर्चाचा प्रमुख उद्देश की त्या गुंडाला ज्या शिरूर तालुक्यामध्ये त्याने प्रचंड प्रमाणात दहशत निर्माण केलेली आहे, त्या दहशती दहशतीच्या विरोधात आणि
कसा दहशत कसा कसा निर्माण करायचा?
त्याने सावकारकीच्या माध्यमातून अनेक लोकांना पैसे देऊन त्यांच्याकडून दहा हजाराचे चार लाख रुपये वसूल केलेले आहेत. अनेक असे प्रकरणं आहेत, त्या लोकांच्या वसुल्या करून द्यायच्या, कारखान्यावरील मुकदमाच्या वसुल्या करून द्यायच्या, अशा अनेक लोकांच्या वसुल्याच्या सुपाऱ्या घेऊन कोणाला हाणमार करायची, कोणाला मारण्याची सुपारी घ्यायची, अशा प्रमाणात त्यांनी दहशत निर्माण केली आहे. त्या दहशतीच्या विरोधात आज इथं कुठल्याही जातीचा धर्माचा मोर्चा नाही, इथं फक्त मानवतेच्या बाजूने आणि या विकृतीच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
त्या खोक्या भोसलेच्या दहशतीमुळे शिरूर पूर्णपणे असं भयभीत होत आहे.
हो, झालेलंच आहे.